महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय लाडके मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेसाहेब यांच्या शुभ हस्ते कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघातील विविध विकास कामांचा ऐतिहासिक लोकार्पण सोहळा व भूमिपूजन सोहळा रविवार दिनांक 7 जानेवारी सायंकाळी 4 वाजता. ठिकाण पोलीस मैदान, कर्जत. स्वागतोत्सुक आमदार महेंद्र सदाशिव थोरवे, कर्जत खालापूर विधानसभा.
गेली 19 वर्ष मारुती महाराज पांगारे यांच्या संकल्पनेतून आजवर सुरू असलेला हा सप्ताह आणि आजचा दीपोत्सव, वयोवृद्धामुळे आज जरी इथे मारुती महाराज पांगारे बसलेले नसतील तरी आज जो हा सप्ताह सोहळा, हा दीपोत्सव आज या ठिकाणी जो पार पडत आहे, हा त्यांनी सुरू केलेल्या सुरुवातीपासूनच हा पार पडत आहे. आणि या दीपोत्सवाच्या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित असलेले या तालुक्याचे वैभव खऱ्या अर्थाने ज्यांना संबोधलं जातं, ज्यांच्या माध्यमातून अनेक लहान थोर एक आध्यात्मिक शिक्षण घेत आहेत, लहान मुलांना आध्यात्मिकाकडे कशा प्रकारे वळवलं गेलं पाहिजे, अशा आपल्या तुम्हा आम्हा सर्वांचे लाडके रामदासभाई पाटील यांच्या चरणी सुद्धा आम्ही नतमस्तक होतो. त्याचप्रमाणे रायगडचे माजी उपाध्यक्ष सुधाकर भाऊ घारे, एकनाथदादा पिंगळे, उत्तमदादा भोईर, मंगेशदा पाटील, भूषण पाटील, प्रशांतजी, त्याचप्रमाणे व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्वच मान्यवर, आजचा दीपोत्सव दीपाचा उत्सव, तमसोमा ज्योतिर्गमय, अंधाराकडून प्रकाशाकडे नेणारा, अज्ञानाकडून ज्ञानाकडे नेणारा, असत्याकडून सत्याकडे नेणारा आजचा दीपोत्सव आहे. आज या ठिकाणी तुकसई गावामध्ये गावातील सर्वच लहान पोरांपासून महिलांपासून सर्वच लोक आज ठिकाणी एकामेकाच्या मांडीला मांडी लावून आज या ठिकाणी बसले. परंतु या ठिकाणी आज आपण एकत्र बसलो याचा अर्थ असा नाही की आपल्या कोणामध्ये वाद नसेल किंवा वादंग नसेल, भांडण नसेल. संसारामध्ये चार घरात जरी चार माणसं असली तरी वाद होतो, तर इतका हा एवढा मोठा गाव असेल तर कुठे ना कुठे कोणाच्यामध्ये वाद होतच असतात. परंतु त्या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून एकोपाने एकत्रितपणे या हरिनाम सप्ताहामध्ये एकत्र येऊन बसणं हा खऱ्या अर्थाने एकोप्याचा संदेश आपल्याला दीपोत्सव देतो.
महाराज आज या ठिकाणी बोलत असताना, तुम्ही इथे व्यासपीठावर असताना आम्ही बोललो म्हणजे मुंगीने हत्तीसमोर बोलल्यासारखे. अरे काय बोलावं, कारण राजकीय क्षेत्रामध्ये काम करत असताना आम्ही एखाद्या गोष्टीवरती बोललो, आध्यात्मिक गोष्टीवरती बोललो म्हणजे ते आमचं कामच नाही. हरिभक्त परायण पासून जे नाव सुरू होतं हे त्याचंच काम, हे आमचं कामच नाही. येथे असावे जातीचे येडागबाळाचे काम नाही. मराठा तितका मेळवावा, महाराष्ट्र धर्म वाढवावा, परंतु हा महाराष्ट्र धर्म केव्हा वाढेल? हा वारकरी संप्रदाय जेव्हा असाच पुढे टेकत राहील, असाच पुढे ठेवत राहील, तेव्हा हा वारकरी संप्रदाय वाढणार आहे. आज मगाशी महाराज म्हणाले की बरेच जण देणं घेणं, क्रिकेट वगैरे सर्व गोष्टी असतात, पण खऱ्या अर्थाने ज्या ज्या देणग्या वारकरी संप्रदायाच्या साठी आमच्याकडून जातात त्याच खऱ्या अर्थाने कुठेतरी लाभदायक असतात. कारण की महाराष्ट्रामध्ये जर हिंदू धर्म, हिंदू संस्कृती हे टिकवण्याचं काम खऱ्या अर्थाने आज जो कोण करत आले तो फक्त आणि फक्त हा वारकरी संप्रदाय. त्यामुळे या वारकरी संप्रदाय टिकणं फार गरजेचं आहे. तो टिकण्यासाठी या सप्त्याला, वारकरी संप्रदायाला, प्रत्येक गोष्टीला तुम्ही आम्ही सर्वांनी हातभार लावला पाहिजे, दान केलं पाहिजे. दाते हो दान करा, कारण तुम्ही आम्ही जे दान करणार आहोत त्या दानातूनच हा वारकरी संप्रदाय पुढे वाढणार आहे, पुढे ठेवत राहणार आहे, त्याशिवाय वाढणार नाहीये. आज खऱ्या अर्थाने रामदास महाराज हे एवढं मोठं कार्य करत आहे तरुणांना घडवण्याचं काम. भविष्यामध्ये आमच्यासारख्या तरुणांच्या हातून म्हणा किंवा रामदास महाराजांच्या हातून जे काही आज तरुण पिढी या ठिकाणी रामदास महाराज आपण घडवत आहात, ते खऱ्या अर्थाने भविष्याची चिंता ही करण्याची आवश्यकताच नाही, कारण आपल्या हातून घडणारी जी काही तरुणी आहे ती नक्कीच हा वारकरी संप्रदाय पुढे पुढे ठेवत नेणारच आहे. बाबा महाराज सातारकरांच्या कीर्तनातील एक अभंग, आलिया संसारा उठा वेग करा, शरण जा उदारा पांडुरंगा, देह हे काळाचे धन कुबेराचे, येथे मनुष्याचे काय. या संसाररूपी मनुष्यात माणसाने आल्यानंतर थोडा मिळका थोडका का होईना प्रपंच परमार्थ हा केला पाहिजे. या पांडुरंगाला शरण गेलं पाहिजे. आलिया संसारा उठा वेग करा, शरण जा उदारा पांडुरंगा, देह हे काळाचे धन कुबेराचे. आपला देह हा काळाचा आहे, आज ना उद्या जाणार आहे. धन, आपण जी धनसंपत्ती कमवतोय, जी मेहनत घेतोय, हे धन शेवटी कुबेराचंच आहे. शरण जा उदारा पांडुरंगा, दुसरं काय आहे? आज या ठिकाणी आमदार साहेबांच्या उपस्थितीमध्ये आमदार साहेब इथे पोहोचणार होते, पण 7 तारखेला माननीय राज्याचे मुख्यमंत्री उद्घाटन सोहळ्याप्रसंगी येणार असल्यामुळे त्या नियोजनासाठी आमदार साहेब या ठिकाणी पोहोचले नाहीत.
खऱ्या अर्थाने तुकसई गाव जर म्हटलं तर मतदारसंघाचं शेवटचं टोक, एक टोक इकडे तुकसई आणि तिकडे जुजरेवाडी. परंतु आमदार साहेबांनी विधानसभेमध्ये पाऊल ठेवल्यानंतर खऱ्या अर्थाने दोन्ही तालुक्यांचा विकास कशा प्रकारे करता येईल याकडे 100% लक्ष केंद्रित केलं. आज आपल्या तुकसई गावामध्ये गेल्या अनेक वर्षामध्ये आपल्या गावाकडे येणारा जो रस्ता आहे तो रस्ता अद्याप झालेला नव्हता. आमदार साहेबांच्या माध्यमातून सुमारे 75 लाख रुपयाचा निधी आपल्या तुकसई रस्त्यासाठी मंजूर झालेला आहे. येणाऱ्या काळामध्ये.